विरुद्धार्थी शब्द. भाग्य, आदर, स्वातंत्र्य, गोड, राजी, ऊन, आशा, नवीन, सूर, समज, गुण, पवित्र, रुंद,
दुर्भाग्य, अनादर, पातंत्र्य, कडू, नाराजी, सावली, निराशा, जुन्या, बेसूर, गैरसमज, अवगुण, अपवित्र, अरुंध, निरपराधी, बेजबाबदार, असत्य, अचेतन, कच्चा, सोपे, वाईट,
अपराधी, जबाबदार, सत्य, सचेतन, पक्का, अवघड, बरे, अतिवृष्टी, अनावृष्टी, अतिवृष्टी, इकडे, रागीट, ज्ञानी, श्रीमंत, पास, आवड, दूर, आधार,
अनावृष्टी, अनावृष्टी, तिकडे, प्रेमळ, अज्ञानी, गरीब, नापास, नावड, जवळ, निराधार, निराधार, बरोबर, दुःख, निर्जीव.
आधार, निराधार, चूक, आनंद, सजीव. Very good. खूप कमी वेळात तुम्ही अवघ्या एक एक ते दोन तासात तुम्ही हे एकच तासात, एक तासामध्येच एकदा वाचले, एकदा लिहिले आणि पाच वेळा एकमेकांच्या मागे म्हटले, बरोबर? Very good. खूप सुंदर पद्धतीने पाठ केलेत. असेच घरी पण याचा सराव करायचा.